महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी नमस्कार. शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आजच्या 50 महत्त्वाच्या घडामोडी. महाडीबीटी अर्जाची वर्षभरापासून सोडत नाही, सोडतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम, अर्जाचा ओघ सुरू असल्याचा सरकारचा दावा. धानासाठी बारदाना पुरवठ्यात 25 लाखांचा गैरव्यवहार, आदिवासी विकास महामंडळाकडून गुन्हा दाखल करण्याचे फरमान, शेतकऱ्यांना होणार याचा फायदा. माळरानावरती लावणार 30,000 देशी वृक्ष, पहिल्या टप्प्यात 5,000 झाडांची लागवड, 14 ट्री फाउंडेशन कडून होणार संगोपन. करकंबी वराहाची राष्ट्रीय पातळीवरती नोंद, याचा होणार शेतकऱ्यांना फायदा, वराहाला मिळणार चांगली किंमत. तापमानातील वाढ कायम राहणार. ब्रह्मपुरी येथे उच्चांकी 37 अंश सेल्सिअस तापमानाची वाढ, पुढील महिन्यात देखील तापमान 40 पर्यंत जाणार. एसटीकडूनच वाहकाला मिळणार आता सुट्टे पैसे, प्रवाशांच्या तक्रारींची परिवहन मंत्र्यांकडून अखेर दखल. जलस्रोत पुनर्जीवनासाठी शासन बीजेएस यांच्यात करार, शासनाच्या करारामुळे शेतकऱ्यांना होणार जलस्रोतासाठी फायदा. हंगामाच्या प्रारंभीच दरामुळे द्राक्षाची वाढली गोडी, गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट मिळतोय शेतकऱ्यांना दर, उत्पादन 50% वाढणार. मध्य प्रदेशात पीक अवशेष जाळल्यास होणार कारवाई, पर्यावरण रक्षणासाठी मध्य प्रदेश सरकारचे मोठे पाऊल. सोयाबीन खरेदीसाठी 13 पर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव, 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्या, शेतकऱ्यांची मागणी. कृषी विद्यापीठांच्या जमीन वापरावरती प्रश्नचिन्ह, तब्बल 40,000 एकरावरती मालकी प्रयोगांची मात्र कमतरता असल्याने शेतकऱ्यांना होतंय मोठं टेन्शन. समृद्धीच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्गासाठी होणार भूसंपादन प्रक्रिया, बाधित शेतकऱ्यांना मिळणार बाजारभावाच्या 5 पट मोबदला. लाडक्या बहिणींसह इतर योजना सुरूच राहतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही, लवकरच फेब्रुवारी महिन्याचे पैसे खात्यावर.
निवडणूक आयोग राजकीय पक्षाची समीक्षा करू शकत नाही, दिल्ली हायकोर्टाचा मोठा निर्णय. यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होणार मोठा फायदा. छत्रपती शिवाजी महाराजांवर शासकीय ग्रंथ प्रकाशित करावा, छत्रपती संभाजीराजे यांची शासनाकडे मागणी. शिवभोजन थाळी आनंदाचा शिधा बंद होणार, राज्य सरकार आर्थिक संकटामध्ये, सरकारकडे पैसे नसल्याने मोठा निर्णय. महाराष्ट्र नव्हे पंजाबात सर्वाधिक कर्जबाजारी शेतकरी, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा दावा, मात्र सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रातच. लाडक्या बहिणींच्या अडचणीत मात्र मोठी वाढ होणार, बच्चू कडूंनी निवडणूक आयोगाकडे केली मोठी तक्रार, निवडणूक आयोग देणार मोठा निर्णय. शेतरस्ते बंद करणाऱ्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा, मोजणीसह पोलीस संरक्षणासाठीची फी बंद करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांचं आवाहन. राज्यातील उपसा सिंचन प्रकल्प सोदरवरती मराठवाड्यामध्ये गोदावरी नदीजोड प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वपूर्ण घोषणा. एकनाथ शिंदेंना भाजपचा धक्का, मुख्यमंत्र्यांनी दिली एसटी महामंडळाची सूत्रे अतिरिक्त मुख्य सचिवांकडे, त्यामुळे होणार चेड. शिर्डीत भक्तांनाच मोफत भोजन, दर्शनाशिवायचे भोजन शुल्क 50 रुपये, संस्थांचा अखेर मोठा निर्णय, भाविकांसाठी चांगला. विद्यार्थ्यांना 10वी 12वीच्या परीक्षा केंद्रावर सकाळी 10 नंतर अखेर प्रवेश बंदी, 10 नंतर आल्यास प्रवेश दिला जाणार नाही, मंडळ. राज्यातील शेतकऱ्यांना मोफत पानंद शिवरस्ते, बळीराजाची वाट होणार मोकळी, पोलीस देणार संरक्षण, होणार पानंद रस्ते. धनंजय मुंडेंना कौटुंबिक न्यायालयाचा झटका, करुणा शर्मांना महिना 2 लाख रुपये पोटगी देण्याचे हायकोर्टाचे आवाहन. मंत्री प्रताप सरनाईक यांचे स्वप्न भंगले, परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी अप्पर मुख्य सचिव संजय सेठी यांची नियुक्ती, भाजपने केंद्राला धक्का. कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी 31 मार्चपर्यंत ग्लॅम्पिंग महोत्सव नाशिकच्या गंगापूरमध्ये आयोजन, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती.
मी ठाणे जिल्ह्याचा संपर्कमंत्री, जनता दरबार कधीही घेईन, नायकांनी शिंदेंना पुन्हा डिवचले. शिंदे ठाण्यात पुन्हा एकदा भाजप उभी करणार, गणेश नाईक. शिंदे सरकारच्या योजना गुंडाळण्याचा डाव, शिवभोजन आनंदाचा शिधा बंद होणार, सरकार घेणार मोठा निर्णय, मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध. शिवरायांच्या जयघोषाने वरळी दुमदुमली, टोकियोत स्थानापन्न होणार छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत अश्वरूढ पुतळ्याची भव्य मिरवणूक. महाराष्ट्राच्या दैवतांचा भाजप मतांसाठी वापर करतंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर शिवरायांचा पुतळा कधी उभारणार, उद्धव ठाकरेंचा जोरदार हल्ला. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या संध्याकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. भेटूया पुन्हा उद्या सकाळी ठीक 6 वाजता आपल्या नवीन चॅनलसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.